पुरुषांवरील खोटे गुन्हे, प्रत्येक वेळी पुरुषच चुकीचा, हा समज आणि त्याचे परिणाम. हरीश पाटील यांचे मत. समाजात एक मोठा समज आहे, एखाद्या वादात किंवा गुन्ह्यात पुरुष आणि महिला असतील तर पुरुषच चुकीचा असतो. हा पूर्वग्रह न्यायसंस्थेत, सामाजिक चर्चांमध्ये आणि अगदी कुटुंबांमध्येही दिसून येतो. महिलांच्या सुरक्षेसाठी कडक कायदे असणे गरजेचे आहे, पण जेव्हा हेच कायदे खोट्या तक्रारींसाठी वापरले जातात, तेव्हा निर्दोष पुरुषांचे जीवन उद्ध्वस्त होते. पुरुषांविरोधातील खोट्या तक्रारींचं वास्तव. भारतामध्ये I P C चारशे अठ्ठ्याण्णव एक हुंडाबळी विरोधी कायदा, लैंगिक छळवणूक, घरगुती हिंसाचार, पॉश, कार्यस्थळी लैंगिक शोषण आणि बलात्काराचे खोटे आरोप वाढत आहेत. एन सी आर बी राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागच्या अहवालानुसार दोन हजार एकोणीस मध्ये चोवीस पॉईंट तीन टक्के हुंडाबळीचे आरोप खोटे ठरले. दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं की I P C चारशे अठ्ठ्याण्णव एचा गैरवापर हा कायद्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. बलात्काराच्या खोट्या आरोपांमुळे अनेक पुरुष मानसिक तणावाखाली येतात आणि काही आत्महत्येचा पर्याय निवडतात. पुरुषच चुकीचा हा समज आणि त्याचे परिणाम. कायद्याचा एकतर्फी वापर. कायद्याची गरज महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आहे, पण जेव्हा त्याचाच वापर सूड उगवण्यासाठी होतो, तेव्हा निर्दोष पुरुष अडकल्याशिवाय राहत नाहीत. कोर्टात केस सिद्ध होईपर्यंत त्यांचं करिअर, समाजातील प्रतिमा आणि मानसिक आरोग्य उद्ध्वस्त झालेलं असतं. पोलीस आणि न्यायसंस्थेत पक्षपातीपणा. महिलेने तक्रार केली म्हणजे ती खरीच असते, असा एक समज पोलीस आणि कोर्टामध्ये आहे. त्यामुळे तपास न करता अनेकदा पुरुषांना अटक केली जाते. न्यायप्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पुरुष दोषी असल्याचा शिक्का बसतो. त्याला नोकरीतून काढलं जातं, कुटुंब तोंड फिरवतं आणि तो मानसिक तणावाखाली जातो. आत्महत्येचं वाढतं प्रमाण. दोन हजार बावीस मध्ये एन सी आर बीच्या अहवालानुसार भारतात दररोज तेहतीस विवाहित पुरुष आत्महत्या करत आहेत. बायकोकडून होणारा मानसिक छळ, खोट्या तक्रारी आणि घटस्फोटात होणारे अन्याय यामुळे पुरुष तणावाखाली येतात. घरगुती हिंसाचाराच्या कायद्यात फक्त महिलांना संरक्षण आहे, पुरुषांबद्दल विचारच नाही. त्यामुळे खोट्या आरोपांमुळे मानसिक तणाव वाढतो. पुरुषांच्या संरक्षणासाठी काय करता येईल? खोट्या आरोपांसाठी कठोर शिक्षा. जे खोटे गुन्हे दाखल करतात त्यांना शिक्षा द्यायला हवी. आजवर अशा प्रकरणांमध्ये गुन्हा खोटा सिद्ध झाला तरी तक्रार करणाऱ्या व्यक्तीला काहीच होत नाही. जर हे बदलायचं असेल तर खोट्या तक्रारींसाठी पाच ते दहा वर्षांची शिक्षा किंवा आर्थिक दंड असायला हवा. लिंगसामान्य कायदे, जेंडर न्यूट्रल लॉज. घरगुती हिंसाचार आणि लैंगिक छळवणुकीसाठी पुरुषांसाठीही संरक्षण असावं. आज अनेक विकसित देशांमध्ये पुरुषांसाठीही कायदेशीर मदतीची व्यवस्था आहे, भारतातही ती गरजेची आहे. मानसिक आरोग्य आणि मदतीसाठी हॉटलाईन. पुरुषांना मानसिक तणावातून बाहेर येण्यासाठी समुपदेशन, हेल्पलाईन आणि कायदेशीर मदतीची गरज आहे. जर योग्य वेळी मार्गदर्शन मिळालं तर अनेक आत्महत्यांचे प्रमाण कमी होऊ शकतं. समाजाची जबाबदारी. पुरुषच चुकीचा असतो हा विचार बदलायला हवा. प्रत्येक प्रकरणात दोन्ही बाजू ऐकल्या गेल्या पाहिजेत. खऱ्या पीडित महिलांना न्याय मिळावा, पण त्याचवेळी खोट्या तक्रारींनी निर्दोष पुरुषांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये.
सोशल मीडियावर आरोप सिद्ध होण्याआधीच पुरुषांना दोषी ठरवण्याची प्रवृत्ती थांबली पाहिजे. निष्कर्ष: स्त्रियांना संरक्षण असायला हवं, पण निर्दोष पुरुषांना अडवणं हा उपाय नाही. समाजाने, न्यायसंस्थेने आणि कायद्याने निष्पक्ष राहण्याची गरज आहे. खोट्या आरोपांमुळे खरी पीडित महिला आणि निर्दोष पुरुष दोघांचेच नुकसान होते. पुरुष म्हणून सहन करा हा विचार आता बदलायला हवा. न्याय सर्वांसाठी समान असायला हवा. लेखक हरीश पाटील.